जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेस आघाडीला स्पष्ट बहुमत, भाजपा एकोणतीस जागांवर विजयी तर पीडीपीचा दारुण पराभव. हरियाणामध्ये भाजपाची विजयाची हॅट्रिक, नव्वद पैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकत स्पष्ट बहुमत, काँग्रेसला सदतीस जागा. सरकारनं जम्मू काश्मीरमध्ये लोकशाहीची पुनर्स्थापना केली, पंतप्रधानांनी यशस्वी निवडणुकांबद्दल सर्व संबंधितांचे मानले आभार. हरियाणाच्या मतदारांनी जातीभेदाच्या राजकारणाला नाकारून विकासाला पसंती देत देशभक्तीचा परिचय दिला आहे. निकालानंतर पंतप्रधानांची प्रतिक्रिया. पंतप्रधानांच्या हस्ते उद्या राज्यातल्या सात हजार सहाशे कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची दूरदृश्य प्रणालीद्वारे पायाभरणी, दहा सरकारी वैद्यकीय महाविद्यालयांचाही प्रारंभ. महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चेत दोनशे पस्तीस जागांवर सहमती, Ajit Pawar बारामतीमधूनच लढणार असल्याची प्रफुल्ल पटेल यांची माहिती. लाडकी बहीण योजनेवर टीका करणाऱ्या विरोधकांना सरकारच्या लाडक्या बहिणीच उत्तर देतील, देवेंद्र फडणवीस. राज्याच्या विकासासाठी केंद्रात आणि राज्यात समविचारी सरकार आवश्यक असल्याचं सांगत महायुतीला निवडून देण्याचं Ajit Pawar यांचं सोलापुरात आवाहन. विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीनं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, आम्ही पाठिंबा देऊ, Uddhav Thackeray यांचा पुनरुच्चार. नवी दिल्लीत राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं वितरण, अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांचा दादासाहेब फाळके पुरस्कारानं सन्मान. आणि भौतिकशास्त्र विषयासाठी देण्यात येणारा नोबेल पुरस्कार यंदा जॉन एच हॉपफिल्ड आणि जोफ्रे हिंटन यांना जाहीर.